तुम्ही हाय की
ए काय हसाय झाले तुला? दाताड काढाय काय झाले तुला? हां,
दाताला काढाय काय झालंय? काय नाही झालं, असं हसू वाटतंय म्हणून हसते.
ही पहिली कणसं मोडायची. हां,
हम्म कंस बडाय तुम्हाला काळजी ना काय, मलाच एकटीला काळजी.
तर मका मोड कणसं राहत मोडाय.
मकामुळे शर्ट कोण राखायचं?
हां, आबा आलाय ती काय रक्ते.
शर्ट कोण राखायचं? आबा राखते तरी तर ते लय दमवते शर्ट.
हां,
आ आबा म्हणते ते शर्ट चारते हिरवून ही कोणतं.
शर्ट किती वाजता आणलेत?
मी आता आणलीत मला शर्ट.
होय.
हा तुम्ही यात यायची वाट बघत होते, तुम्ही काय आला नाही. मग म्हटलं परत ना पी पुरी आल्या शाळेत ना, मग म्हणलं
हां, लांडगं सुटल्यात म्हणजे म्हणते तिकडं, म्हणत होते तिकडं कोणतर.
कुठं इथं मळ्यात आपल्या नाही
हां, कोणतर म्हणलं लांडगं यायला आल्यात दोन.
हाय तिथं शर्ट मळ्यात नाही सगळ्यांची, सगळ्यांची शर्ट आहे ते मळ्यात, माझी एकटीची येते का ती बी मी आताच आणली.
हां, पावर बाज आहे ते.
आभार दोन ते लोकांचं बोडाय झालं, आपलं कधी होयात?
कशाला?
आपल्यात पाजूर आहे कळतंय का?
नाही कच्ची म्हणते अजून आपली मग.
होय मोडा येईल की मोडायचं काय नाही, डाळिंब तेवढी तोडून झाली म्हणजे मग परत ना रोज थोडं थोडं मोडलं तर होतंय. बाया पण मिळत नाही ते आता.
नाही
डायरेक्ट टेम्पो वाढल्या बाया सांगायला लागते, पाहिजे असल्या तर अशी एक दोन बाय मिळत नाही आता, वाडीतल्या तर मिळतच नाही त्यांना,
कशाला ते टेम्पो जा जाते का?
सगळी टेम्पो जाते त्या.
टेम्पोला फोन लावतो की मी.
कशाला मोडायची घरच्या घरी, कशाला बाया लावायची?
का हे आपण नाही तसले वकडाय शरद बाबा.
उकडत काय शिरायचं आहे? थोडी मोडायची थोडी तोडायची, थोडी मोडायची थोडी तोडायची.
आपल्याला येतच नाही. हां, तू तू मोडायची मागणं मी मी आणा तोडतो.
हां मी मोडते, तुम्ही तोडा.
होय. हां
नाही मी बी तोडू लागते, काय असेल ते होय. पण असं बाया लावून नाही परवडत हो. आपले निमे मका पाच राहत आहे, मग परत ना पुढं अडचण आली का दिवसाची हजरी बायांना देत बसा.
होय.
हम्म का आधीच बघायच्या आधीच हात झिंजडून मोकळावी. हा
नाही नाही
अजून मैदान लांब आहे त्यावरच घोडा लंगडा आहे म्हणायचं का?
तसं नसतं. आमचं काम काय असतं बाबा, हे ठरवून द्यायचा माल, हे करायचं ते करायचं.
हा ठरवून द्यायचं मान.
ते बाया तोडाय माझं दोन बाया जादा जाऊ दे
हा पण मी नसतो काम करत.
तोडत असतो, पण मग मग कंस मोडत नसतो आज जाऊन.
होय
मका तोडणार की.
तुमचं भारी आहे मग. अहो माणसं कशी करते ती ना शरड माहीत चालली.
हां, हा कोणाला तिकडे मारते? हां,
तुम्हाला काय काळजी येत, मलाच काळजी आहे. माझी शरड म्हणल्यावर थोडीशी खाऊ दे की, आता तर आणली तर चालली ती.
अगं हान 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 पळ
खावा की खाऊ नाही
काय ते ये इकडे चकडात जाऊ नको.
वळण पाक शरडाने मोकळं केलं कशाच सगळं
पारव पाळते कसलं शर्टापेक्षा पारव तुला परवडा त्यात.
तुम्ही पाळा पारव पार तुम्ही पाळा
अगं कबूतर पाळव पाळ आपल्या हिरीतलं हिरी शंभर घ्यायची
म्हणून म्हणते तुम्ही पाळा. मला शरड हाय होईना ते पारव कवा पाळा, पण काय त्याचा उपयोग पाळून तर त्यांना आजाद जीवन जगते ती जगू दे.
हा
पिंजऱ्यात कैद करायचं आहे, सगळे पिंजऱ्यातच कैद झाली ते आजकाल. तेवढं तर राहू द्या बाहेर.
बर ठीक आहे.
मला उद्या तोडायचं आहे का?
हम्म मका मोडायचे उद्या.
होय. पण आज काय करून आला नेमकं तुम्ही?
आज गेलतो पाहुण्याच्यात मटण खाय गेलतो.
इतका उशीर काय कर? होय, भारी आहे आपलं.
हम्म
घट बसलं उठल्यापासून रोज मटण खाताय, रोज इकडं तिकडं चालूच आहे तुमचं, रोज मटणावर आहे तुम्ही.
नाही
तब्येतीला कसं काय पचतं कुणास ठाऊक तुम्हाला असं?
माझ्या
मग आता परवा दिवशी खाल्लं, काल खाल्लं, आज
अगं नाचू नको, चल मका तोडून आणे.
जावा तुम्ही शर्ट मी आता सोडले ती, मग काय उपयोग आहे शर्ट तर सोडून? हं? तुम्ही जावा तो आणा जावा तोडून.
किती वाजता सोडले?
किती आणायचे मुठभर आणायचे एका माशी पुरती. मी मगाशी आणले ती साडेतीन वाजता सोडले ती, इथे तर चार वाजले. खाते ती खाऊ दे की, रोजची खाते ती आपली शर्ट.
एक दोन तीन चार पाच पाच झाले शर्टा तुला.
म्हणून म्हणते मला शर्ट बाद झाली, तुम्ही पारव पाळा.
काय
तुम्ही पारव पाळा.
कसलं पारव?
आता तुम्हीच म्हणताय मला पारव पाळ, म्हणून म्हणते पारव मी बघितलं नाही तर अजून कसलं असतं तर तुम्ही पाळा, ओलं पाळा नाही तर
<laughs>
पाळता.
चतुर पाळणार आहे चतुर.
चतुर किती चतुर असतो माहित आहे का तुम्हाला? गावायचं सुद्धा नाही चतुर. जगू द्या.
काटागावात नाही बरं खाते शर्ट.
आज आता पोटाच्या आगीला खाणारच, आज पोटाच्या आगीला खाणारच की उशिरा सोडले ते आज, म्हणून खाते ती.
हा होय.
नाही खाल्लं असतो तेव्हा बघितलं
त्या शिळीच्या पायात काटा मोडलेला काढला का?
नाही काटा मला काय झालंय कुणास ठाऊक.
का दगड बिगड मारला तो?
जरा मिठानं पाण्यानं शेकायला लागते, मिठाच्या पाण्यानं पीठ मीठ टाकून शिकते जरा.
कवा शिकत चार दिवस झाली ती म्हणते.
शेकलं की सकाळी
म्हणजे काय करावं लागते?
बाजरीचं पीठ आणि मीठ टाकायचं गरम पाण्यात आणि शेकायचं.
इजोबा इकडे गेला का?
हं?
इजोबा गेला दिसला का गेला?
गेले ते मका तोडाय चालू केली पाण्यातली बघा
पाणी नाही इथलं अलीकडे थोडं ती त्या पाणी पूर्ण आटलं त्यातलं.
बघा. आणि आम्ही अजून महागच आहे, आम्ही अजून विचारच करतोय कशी काढायची मका, कुठली तोडायची मका.
सांगितलं दोन बाया
बायावरच तुमचं ध्यान सारखं. बाया सांग कशाला
दोन बाया सांगून कटाकटा मोडून घ्या, मोरगास करून टाकू वर वर वरची दोन दोन तुकडे का दोन तर होते.
नको मोरगास करायला. सगळी मग सगळी मका खाली हातरली, एक पाक खाली ही झाली, एखादी कुठं कुठं उभा आहे. मका ख- खराब मकाचा मुरगाच करतात म्हणजे सगळा भोतच खराब व्हावं. हाती बी नाही, पदरी बी नाही, मसरांना बी नाही, काय नाही. माझी मी मोडती,
घासाचा करूया त्या मोर मोरगास.
माझी मी मोडती, तुम्ही मागं तोडा. नाही तुम्हाला तो तोडू वाटेल तोडा, नाही शरडापाशी उभा राहा. माझी मी तोडती बी नाही मोडती पण.
एक बासली मी जरा मागं तेल तिला मोडा झाला तर मागं तुली तर चाललं असतं.
काय गरज नाही बायची. काय ती काय सगळी मग ह्याकडेच त्याकडं मोडायची, एक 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 तुकडं मोडत आणायची. ही माणसाने घरच्या घरी तोडल्या मोडल्या दिसतं का नाही? शेजारीच्या कसं करते ती, आपण काय करतोय?
हे ती बस बस.
हा वसवशी असू दे असली तर, पण आपण बी वसवशी बनायचो हो.
नाही नाही नाही, दिलदार बनायचं.
का बर दिलदार कशाला बनायचं? आपलं खर्चिक हे ह्याला बनायचं का असल्याला बनायचं दिलदार? हा स्वतः बसायचं रोजगाराचं का मी बाया सांगत बसत्या.
बरं चालते, मला जाऊ द्या वैरण आणायला. जातो वैरण आणायला. बाजाल तू कीर्तन ऐकायचं गडी सांग मग.
<laughs>